कसं करते?
दोन रुपये टाका जरा. हे दाखवू नको मला, सांगू नको मला. टाकून टाक.
नाही ना, आता कोपरला पोहोचलो.
काय आहे? चिकी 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 काय आहे? कोण आहे? येडा सागर सागर येडा सागर मामा येडा सागर येडा सागर येडा सागर येडा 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 सागर येडा.
असं आहे.
सकाळी सातला तयार झाले.
अरे माझी तयारी होऊन फायदा ना, याला मेकअपला टाइम जास्त.
सकाळी सातला रेडी झाले. गुड मॉर्निंग मित्र, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Chaitu and Chaitrali YouTube चॅनलवरती. आणि आज रक्षाबंधन स्पेशल सगळ्या बहिणीशी आल्या, त्यामुळे तुम्हाला दाखवतो मी कोण कोण आले. सकाळी सातला तयार झाले.
अरे माझी तयारी होऊन फायदा ना, याला मेकअपला टाइम जास्त.
सकाळी सातला रेडी झाले. आज नशीब आहे तिचं लय तर आमचा झमरू झोपले आज. आणि इकडं सगळी आहेत, इकडं सुनताई आले,
वापस
इकडं पप्पीताई आले. सगळं आता व्हिडिओ काढू ना आपण एक.
आम्हाला त्या दिवशी बघायला भेटली बाबा.
ई बाबा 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 <laughs> तिच्या अंगावर टेकला तिने. ती गाचाली तिच्या अंगावर फेकत, ती गाचाली तिच्या अंगावर फेकला बोल. <laughs> चला आता सेलिब्रेशन करू.
आणि प्रिन्सीने इथं आल्या आल्याच हा तुला दिले रसमलाई,
तिला पण भूक.
पाणी दिला डायरेक्ट.
पाणी पिटला, पाणी दिले, पाणी
पोऱ्या
पाणी ना ते काय आहे?
आल्या आल्याच पाणी दिले. आता इकडे बसल्या सगळे आता.
ही बारी ही बारकी ना
हल
ही नदी.
Happy birthday, happy birthday.
Congratulation,
का तुला कॉंग्रॅच्युलेशन, तुला पोरगी झाली.
दोन वर्षां लगीन.
पण पहिले हॅपी बर्थडे का बोलले ठेव ना तू.
हा हा या
जे
ना ना मी मांगोली त्यांची बाय अंकल आले ना.
हे दाखवू नको मला, सांगू नको मला. दाखवून ठेव.
ती दरवर्षीची नाटक असन, दरवर्षीची.
पैसे दे मला, दे तू
असा असा हा दे. यो जे माझंच पहिला आला, पहिला माझंच आला.
येईल सांग,
ती बघ कशी बघते.
सांग आज तुझ्या पॉकेट मध्ये द्या डॅडू.
पैसे दे.
ऋतिक दादा आता घेऊन जाते. गेल्या वर्षी वॉच दिलेला आहे ना, तो कमी करायचा आहे.
बघ अजून त्याला मी घालून बघली आलो.
अरे तू पैसे दे,
माझाच हात वरती येतो, तू किती पण कर.
सांग ना, बाहेर होता.
दुबईला फिरायला गेलता वॉच.
हे बघ, तरी पण माझ्याच वरती येत.
मी ठेवलेला कियान यांना आणलेला पनवेलला असेल ना तेव्हा कमी करून आणा.
द्यायला सांग मला.
तर किया गेली तिकडं.
पैसे आजचे मित्र पैसे भावासनी बहिणीसनी द्यायला.
अरे पण रक्षाबंधनला पण भाऊसच देत, हा भाऊबीजेला पण भाऊसच देत, मग बहिणीच देल का वा?
हा मग भाऊसच देत. बहिणीस बहिणीस
हिस्सा पण भाऊसच देत,
बहिणीच आई शपथ,
बहिणीच या
वर्षी हिस्सा पण भाऊसच देत.
बहिणीच गरीब आहे.
बहिणीच गरीब आहे.
तसं ना रक्षाबंधनला भाऊच पैसे देल, भाऊबीजेला भाऊ सारे नेल पैसे देल, आणि जमिनी हिस्सा पण भाऊसच देल, मग बहिणीच देल का वा?
बहिणीच देत ना.
बहिणी देत नाही, बहिणी जेतो फक्त, बहिणी देत ना.
हिस्सा पण भाऊसच देत, बहिणी देल का वा?
मग नुसतंच काय पोरीनं लक्ष्मी का बोलतात? आम्ही लक्ष्मी आहो म्हणून तुम्हाला पैसे भेटतात ना.
लक्ष्मी कसली? थांब, थांब, थांब. लक्ष्मी कसली? हिस्सा सगळं सगळा घेऊन जातो.
मम्मी कुकर बंद करायचा आहे.
आले या काय सगळा घेऊन जातात.
ना सोनू.
आ तुला पैसे द्यायचं नाही ना?
विचारा पडले आता.
माझी माझी पोर पण सगळं देऊन जाईल.
आ तुला पैसे नाही ना द्यायचं आपण?
द्यायचं द्यायचं.
मग अशी मम्मी सगळा घातलेला ना, मम्मी असं बघत होती, मम्मी
अरे दागिने घेतले ते ना, अर्धकच बघत राहती. मी म्हणली बाय तुझ्याच नावाचं आहे, तो तुलाच देऊन जाईन हो, मी तुलाच देईन तो.
का हसायला लागली.
ना ना ना.
ना बाबा लांब आहे माझी पोरीच्याच या भामटुकलीच्या. हं? ना घशाचा हार त्या भामटुकलीचा. आता दोघींचा झाला, आता पोरी बापूस पण झाला ना पोर पण
आया हे ताईंचा हिस्सा चेला, ताईंचा हिस्सा चेला ताई.
हा लांब हार माझी भामटी या भामटुकलीचा, घशा घशाचा हार माझी त्या भामटुकलीचा,
अरे इकडे मोरली देता देता
वर गेली.
दोघींचं दोन हार. बरोबर हिस्सा झालं.
पोऱ्याला आया आया
ए सगळ्यांचे सामने सांगा ना, हिस्सा झालं माझी पोरींचा आता.
ताई लॉस मध्ये
हा
ब्लॉग मध्ये
तुम्ही
हा
ब्लॉग मध्ये सांग.
ना आता लांब हार कसा तिथेच बापाशी गेलेली आहे, तो तिला तुला दे.
हॅलो
तो हार कसा त्या गेलेला आहे माझा तेरा तेरा हजारचा, तो तिला दे.
हॅलो हॅलो,
मग असा दोघींना दोन हार ना.
फोन आवाज नाही.
मी मेल्या हो लवशीर ना हो ना लगे मांगाल हार बोलली दे आई तू दे आताची आता माझा हार. मी मेल्या द्या हो वाटणी करून. हो हो मेल्या वाटणी करून द्या हार.
काय बनवू व्हिडिओ मला विचार पडलं.
ऐ, कवा आणणार तू तुमची
काय सोना माझं रे.
काहीतरी पण.
एक वाजला.
अंकल आला, अंकल आला, बालगे आला. अंकलची पोली ती अंकलची येली.
आम्ही फिरतो आता मस्त की.
इकडे पप्पा बसलं आता, आत्या आले.
अंग धावले असेल ना, झोपले असेल ना?
हम्म, अंगावरून झोपले.
मजा आहे रे तुझीच.
बाई मी कस माझी कसली मजा माझी.
तू आलीस ना गावा की फोन कर. काय आला? हे व्हाईट कुर्ता घेऊन कुठे आले त्या दिवशी म्हणून व्हाईट घेतलेला. साधे शॉपिंगला कुठं जात?
तिने नवीन आणल्यान मार्केटमधून.
अरे मग ती शॉपिंगला जात कुठं?
ऑनलाईन शॉपिंग, तिची पूर्ण शॉपिंग ऑनलाईन होतं.
बाबा एक इथं चाचू आला.
हा मुलाच तुम्ही मी भाजीत ना कोणच्या तसा.
पहिले तुम्ही पहिले तुम्ही चालू
आत्याचीच असतं ना एकच, एक दसरच्या आत्याची.
दुसरं आता सगळं नाही आता.
आता घरात आहेत पोर आहेत.
तर ऋतिक बसला आता राखी बांधायला. पिऊन दे ना इकडे, पिऊन दे ना. दागोचे बांधा ऐसा शक्ती केलीस तो का? काय उपास नाही का तुला? नॉनव्हेज आहे. ए तुझा होल आज? बाई पाया पडतो, बाई पाया पडतो. ए तुझा होल काय?
दुबईला.
आता इथे स्कॅनर ना पैसे कसं टाकायचे? फोन पे, फोन पे. हे तर भांबाला रे. फोन पे तुमचा नको काटम भरल. माझं कसं आलं निघू चाळीस रुपये तुझ्यावर. आता चाळीस रुपये त्याच्यावर निघून. अरे एक सेकंद देतील बघ आता. पन्नास रुपये दे आमच्या. एक करू एक घे. आमचे पैसे आता सगळे सगळे. तू पैसे आमचे दे. निघू चाळीस काय दाखवलं तुम्ही. अरे बक्षीस दिले. निघू एक साईडला. तुले एक साईडला. अरे पुढे.
बाय टोंगो.
बस बस.
म्हणजे जास्त सोन्याचं आहे वाटतं का आता?
एकटं एकटं कपडे
तुला तुला दिला? तुला तो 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 किती?
ओके.
हे तुमरा, हे तुमरा. अरे बंद झाला.
आणि इकडं आहे ना श्वेता, भारत मावशी आलेली आहे.
हे शर्ट पाठवले.
ए धर पण व्हिडिओ काढ तिकडून.
जातो.
आया मराठा गेली अक्काल ती पण खाली वर. आजचे दिवस तरी लापरा नको करू. हा, आजचे दिवस तरी.
गाठ सुटेल की?
त्यातलं आई सातच्या ट्रायल मी शिवले म्हणे मी सांगू तुझा कपडा मस्त आहे ते तुला असं सारखा वाटलं. हम्म कपडा शिवायला पण मजा भेटते. म्हणजे ब्लाऊज पीस बरोबर आहे.
ती आली घेऊन.
आलीस का रे व्हायची?
रात्री बरोबर थांबला असेल कुठे?
कुठली ती? ती झोपली आहे. ती कुठे आहे? लुक लुक कर रेला लुक लुक लुक.
नाही
मलेशिया कुठं चालली?
बाया बघ मला भेटतं इथं मला भेटतं
लावलाच नाही तुम्ही. नको ना माझे, नको ना. ए नको ना रे. अरे पण नको ना.
मी पण लावणार.
शिस्तीन लावीस.
शिस्तीन लावले ना मावशी, शिस्तीने केला ना उपास हो.
मस्त आहे. बरोबर. अरे थोडस.
उपास हो.
अजून बोलायला असतं.
चल दे.
कोणी हे झाड आहे गादी गादी या गादीवर दोन माणसं बसावं, या गादीवर दोन माणसं बसा गणपतीना.
गा- गादी अशी आई बा, अशी भारी गादी भेटेल अशी अशी गादी भेटेल.
आम्ही लवकर गेलतो. लवकर गेलतो.
अशी गादी भेटेल पोरीला म्हणजे दोन दोन पोली गादी बसतील गणपतीना.
का या पोरीच्या बरं.
छान छान मामाला गणपतीना ये बरोबर.
बाबा वापस ना कंचन पावसाना.
वाकवणार माहित
जाऊ ना लगेच.
मेन.
मला पडत.
तुम्ही मावशी
बघतो बघ आता, आता बघ.
कुठे चालली? बाहेर निघले तू. सगळे दोन दिवसाचं चिमटे घेऊन
बघतो हरामी
बघला आताशीच नाव ठेवला हरामी तुला. मोठी झाले बघ. अगं हो
नाही गं, रातचे पण झोपते, दिवशी पण झोपतो उलट.
मामाचं नको जाऊ फक्त.
मामाच गेले सेम टू.
मामाच गेले मग काय कामाचे ना जाऊ दे.
कशी बसले तुला राग नाही बसला का मी मध्ये कवा आली असं झाली तिला धंद्याचा
घरी जायचंय. बस अशी तू. हो, धंद्याचा धंद्यावर लोकं बसणार आहे ना.
धंदा
ना ना व्हिडिओ चालू आहे.
आये आये आये.
दिदू राखी ना दिदू.
चालू ना नाही
या वर्षी ना भाभीला आहे ना सकाळच्या निघाला कुठं एक गोटशी निघाला, एक गोटशी भाभीच करीत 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 नाही. म्हणजे यांचं सगळ्यांचं गणपती दहा दहा दिवसाचे आहेत. कसा घेतो पक्ताईचा झाला, अं, कमताईचा दीड दिवसाचा आहे वाटतं ना, सुनताईचा पण दहा दिवसाचा आहे. ते एकदाच केलेलं परवा डायरेक्ट एकच लाईनिंग करायचं डायरेक्ट काही नसला ना.
कमताईचा दीड दिवसाचा ना करताय ना ते. आता पहिल्याच दिवशी निघलेला परवा, दहा दिवसाचा पण त्याने तेवढं भेटेल तेवढं करायचं एक गोटशी. नाही रे. तयारी बियारी केलेली नसतं पहिल्या दिवशी नाही ए तू
यो काय
हा, चालू आहे, चालू आहे बा, चालू आहे.
सुख भेटला.
व्हिडिओ चालू आहे.
हिरियो.
चायनाचा माल दिसतो तुला.
शाळेला चालू चालतं.
ए केस सोंट्याचं पहिल्यापेक्षा आता भारी झालं.
ते बघ सोंट्याचा डुप्लिकेट.
सोंट्या डुप्लिकेट.
ते केस बघ सोंट्याचा.
डुप्लिकेट सोंट्या बोलतो.
हा आता तो.
ए ये ना मला उठा नको सतरा.
वाप लागते तोंडावर.
काय?
नाकाला वाप लागलं.
बंद
मी पण लावू ना मला.
एक
एक
चायनाचा पंखा.
गोव्याला पंखा चायना बिनाचा ना. काही म्हणा आता पिंकीला वहिनी शेंगा हवा बरं.
बरो पाया.
फक्त काम ये काय पडलं.
अर्धा वाकला.
नको वागायला पाय पाय.
अर्धा वाकला, मारला.
इकडं बघ, इकडं ही गाडी, हिची गाडी आहे, ये आता.
ना आता बारक्यापासून स्टार्टिंग, आता बारक्यापासून स्टार्टिंग आहे. मग मी लास्टला एक नंबर. या वर्षी पहिलेच गणपतीला आहे ना, या वर्षी पहिलेच गणपतीला आहे ना, पहिलेच दिवशी माझा विचार झाला एक बोटोशी करीत जावा, जेवढं होतील तेवढं करा. पार डायरेक्ट पाहुण्यापर्यंत जायचा. एकूण असा असा निघू आपण सकाळी. तुम्हाला एकदम एक कॅरेट ठेवला रे दणक्या तेल्यांचा जाऊन मार्केटची.
M I D C बसून एक पिशवीचा पाकिट, एक पिशवीचा पाकिट,
सगळी सगळी
एक साईडचं निघाला होता. त्यात टाक्या उड्या तिकडं औषधाची फक्त बाबा तिथं लाटा
ते बघ कशी जावा बसले खतू आहे जरा. तिच्या मार ना कॅमेरा, कशी बसले बघ फुलवंती. या या दिसतं या बा.
या भाऊ, अय भाऊ, ये झोपली माझी भाऊ.
ती झोपली.
आई वारे वाटते.
आई गो बाबा, मोरला वाटतं काट्याचा आवाज आला.
काय जास्त
बस बस उपाशी मला प्यार आला कासराने. संध्याकाळी दारू प्यायचं आहे, मग प्यार पण प्यायचं.
मिक्स मिक्स व्हायचं.
माय बरं वाढू
किती हुशार आहे.
हो, आंघोळी झाली.
चंपी जरा भारी ना अशी लागतं नाही.
शुगर झाली मला. हो
लगेच कुठं सुगर झाली तुम्हाला?
हो, ये नाही बोलतो ना, शुगर झाली मला.
अरे तुम्ही भाजी बिजी खाता?
हो तरी झाली.
हा.
हो,
असं नाही, असं नाही, शुगर व्हेज खाता त्याला होता.
होतं तुमची जास्त जेवण गोड असतं त्यांच्या.
हो.
चला फोटो काढा तुम्ही.
आणि आता आहे ना आमची तयारी वगैरे झाली, म्हणजे माझी यांच्या पण सगळ्या राख्या वगैरे बांधून झाल्या. मग आम्ही निघलो आता सोनारला जावाला. माझी पिंशू मस्तपैकी रेडी होऊन सोनारला म्हणजे पहिले रसायनी, रसायनच्या नंतर कोपर, कोपरशी सोनारला.
सोनारला जिंकलेस. पहिले फोना करून तो त्याला तो हे करणच.
आता यांना करते आता अभय भाऊना. तर चलो गाईज, दोन भाऊच तर राख्या बांधून गेलं बिचारा. दोन वर्षाला घरा येतात, पुढच्या वर्षी आम्हाला करोलीला जावालाच लागेल. या वर्षी जात होतो.
बांधा बांधावली, बांधा बांधावली.
तर चलो पिंचू पण निघली आता. आणि आताच आहे ना आम्ही रसायनीला पोचलो. आणि इकडं बघा पिंशू.
हा, आता कशी बसले बघ. बम टोक बम टोक.
गरम होते ना तिला पण.
ची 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 ची. ए ए ए कशा आहे? मी एकदम मजा. ए बाबड्या डिंग डुंग.
त्यात ती लाईट गेली आता.
आता गरम व्हायला लागले तिला. या. त्या काय गरम झाले.
सागर येडा पक्का गणा येडा सागर सागर येडा सागर मामा येडा सागर येडा सागर येडा सागर येडा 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 सागर येडा.
असं आहे.
ए, बकरी कुठे बकरी चले डोकरी कुठे टोकरी.
आणि आमचा आहे ना राखी बिखी बांधून झालाय.
चलो चलो गलपे चलो टाटा बाय.
बाय
तुम्ही जावा आता, जा.
बाय. गाईच्या दुकानाला सांगा. Bye bye.
चला टाटा. कुठली न्यायची बेबी?
फक्त गरम.
बेबी गाली कुठली न्यायची आपली? ही न्यायची का ही न्यायची? गाली कुठली न्यायची? ही न्यायची का ही न्यायची? आता बेबी कन्फ्यूज आहे, गाली कुठली न्यायची? धर.
नागावला जायचं ना? नागावला.
मी ना आता कोपरला पोहोचलो.
काय आहे? चिकी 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 काय आहे? कोण आहे?
अया अया अया.
काय आहे? जोर लागलाय. अच्छी
ते बघ कशी ती. उई.
शेंडी बघ शेंडी
तू शेंडी, तू शेंडी.
शेंडी.
अंतल मामा तुझा शेंड्या, तो शेंड्या.
सापडले सापडले. हो अरे नाही सापडले.
झोप यावं लागली, कंटाळा आला.
पोरीला घाबरवली माझ्या प्रकारची. दाढी वाडा दाढी. नकली लगात आहे. सफेदवाली बस.
तामसी दिसेल ते नाव. ते नशीब.
डोका आपट.
आणि आता आहे ना आम्ही निघलो राखी वगैरे बांधून कोपरला आणि आता चाललो डायरेक्ट सोनारला. तर चलो. आणि अंकलनी कपडा आणलं आणि ते घरा गेल्या बघू आम्ही आता. आणि आता आहे ना आम्ही सोनारला पोचलो आणि चाललो आम्ही आता. आमची बुरुंगली आली बघा.
कापली ना बाबू, कोणी कापली
माझी पोरीला काय बुरुंगली बोलतो कशी हिरोईन आहे.
सांगताय काय पहिल्यांदा झाली ना ती सोनारला.
आणि पिंचूबाई बा पिंचूबाई. तर आम्ही चाललो पहिले राखी बांधायला. मी ना आता दादाचे इथं आलो. दाखवलं ग.
अजून दाखव.
नंतर ऍक्टिंग होईन ती बघून जाईन ना.
चिंटू दाखवते आमचा. मम्माला इथे मारली पाहिजे.
आता इथे उभी राहा मला तुला मी घरी काय सांगितलेलं मी तुला?
मारू मम्माला मम्माला फटकवू.
जाऊन देऊन आणली वाटतं मम्मीने.
टिक्का लावायचं सगळ्यांचं सांगितलेलं.
तू पण लाव मग टिक्का एक.
आताच आहे ना आम्ही मोठ्याचे ताई आलो आणि मोठ्या काय आहे मोठ्या येते आमचा पिंचू बा पिंचू.
बस तू बस आता.
श्वेता मंडीवा.
हे बघ इकडे बघ.
माऊ दीदी इकडे. खाज म्हणतात.
आवाज टाकी ना ब्लॉग मध्ये.
माय भाऊचा टाक.
फोटो काढ. थांब थांब.